मित्रांनो, झाड म्हटलं की पानांची संख्या भरपूर आलीच, परंतु काही बागेवरती जर पानांची संख्या नसेल तर या ठिकाणी ते मात्र समस्येचं कारण बनू शकतं. मित्रांनो, झाडावरती जेवढी पानांची संख्या जास्त तेवढी प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली आणि जशीच प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली, चयापचयाची क्रिया चांगली, त्याचबरोबर जेवढी पानांची संख्या जास्त तेवढी फळांची आणि तंदुरुस्त फळांची संख्या आपल्या बागेवरती नेहमी चांगली दिसणार. तर मित्रांनो, आजचा तोच विषय आहे की मोसंबी बागेवरील पानांची संख्या वाढवा झटपट. आणि मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषी गाथामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पानांची संख्या वाढवायची आहे, त्याचबरोबर पानांची साईज सुद्धा चांगल्यापैकी वाढवायची आणि ते पण लवकरात लवकर. या ठिकाणी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पहिला जो मुद्दा येतो तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. बागेला काही शेतकरी मित्रांना अशी सवय असते की पचूर पाणी द्यायचं, म्हणजे तीन तीन वेळाला पोटभर पाणी, पाण्याची थोडी जरी हायगई झाली तरी सुद्धा नाही नाही पाणी कमी पडलं, याला पाणी द्यावाच लागन, पाणी द्यावाच लागन, असं करू करू पिवळे पाडून टाकतात आणि नंतर परत येतात दुकानदाराकडे की आमच्या झाडांना असं असं झालं, याला काहीतरी उपाय सांगा. मग चाललेच गाठोडभर औषध घेऊन आणि लागलेच मारायला. मित्रांनो, तसं नाही करायचं. पहिला मुद्दा येतो तो म्हणजे बागेमध्ये पाण्या पाणी व्यवस्थापन हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो आणि पाणी व्यवस्थापन जर चुकलं तर सगळं चुकलं म्हणायला अडचण नाही. कारण या ठिकाणी जसं पाणी आहे तर जीवन आहे, तर त्याचबरोबर सत्तर टक्के दुश्मन झाडाचा जो असेल तर तो पाणी सुद्धा आहे. मित्रांनो, वाजवीपेक्षा जास्त पाणी जर झालं तर झाडांच्या मुळ्या खराब होतात किंवा बुरशीचं वास्तव्य वाढतं. त्याचबरोबर पाणी जास्त झालं तर झाडावरती पिवळेपणा येतो, झाडांना अन्नद्रव्य उचलण्यास अडचण येते आणि त्याच्यानंतर झाडांवर जी चांगली पानं आहे ती सुद्धा गळायला सुरुवात होते. मित्रांनो, आता या ठिकाणी नंबर दोनचा जो मुद्दा आहे तो समजून घेऊ की या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेस आपल्या झाडावरती आगरी किंवा तगार निघायला सुरुवात होते, ज्यावेळेस कवळी पानं असतात झाडाचे, तर त्याच वेळेस आपल्याला ही सर्व प्रक्रिया करणं गरजेचं आहे, जेणेकरून झाडाची पानाची जी साईज होत असते तर ती कवळ्या अवस्थेमध्ये होत असते. नाहीतर तुम्ही म्हणता रट पानं आणि त्याची साईज बनवून द्या, हे कुठेही शक्य नाही. आपल्याला कवळ्या अवस्थेमध्ये जसं लेकरू लहान असेल तरच त्याची हाईट पण वाढवते, ती तब्येत पण बनवता येते, तसंच आपल्या कवळ्या पानावरतीच आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे. नाहीतर माणूस म्हातारा झालेला परत नवतरणा होत नसतो. तर या ठिकाणी समजून घेऊ मित्रांनो की नंबर दोनचा जो मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याला झाडाला जी फवारणी करायची, जी आगरी किंवा तगार ही नवीन निघते आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी याच्यावरती एक फवारणी घेणं गरजेचं आहे. आता फवारणी कशा पद्धतीने घ्यायची, तर एक पहिला तर मुद्दा येतो की नागाळी. नागाळी आपल्याला आपल्या झाडाच्या पानावरती पडून द्यायची नाही. नागाळी जर पडली तर झाडाची पानं ही पूर्णपणे आखडून जातात आणि त्याच्यानंतर जे आतमधले सेल असतात, सेल्स असतात ते आळी खात असते आणि त्याच्यानंतर पानं ऑटोमॅटिक असं जखडल्यासारखं होतं आणि त्याच्यानंतर जी प्रकाश संश्लेषणची क्रिया असते तर प्रकाश घ्यायचाच माहिती नसतो तर प्रकाश संश्लेषणाची क्रिया तर बाजूलाच राहिली. त्यासाठी नागाळीचं नियंत्रण हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथे येतो. त्याचबरोबर दुसरा विषय येतो तो म्हणजे आपल्या झाडावरती जी तगार निघालेली किंवा आगरी तर ती लांबली पाहिजे. म्हणजे जितकी आगरी लांबल तितकं झाड डेव्हलप होईल आणि त्याचबरोबर पानांची संख्या एक आणि दोन, दोन आणि चार वाढत वाढत जाईल. तर त्याच्यासाठी आपल्याला दुसरं घ्यायचंय ते म्हणजे एक चांगला अमिनो बेस्ड टॉनिक, ती जेणेकरून आपण त्याच्यामध्ये एसाबियनचा किंवा त्याचबरोबर अँबिशनचा जो वापर करायचा आहे तो म्हणजे अमिनो बेस्ड टॉनिकचा. अमिनो बेस्ड टॉनिक भरपूर आहे, अँबिशन असेल, एसाबियन असेल किंवा याच्या व्यतिरिक्त जे पण चांगले प्रोडक्ट आहेत तर त्याची निवड करा आणि तेच मोसंबी बागेवरती फवारायला विसरू नका. या ठिकाणी अमिनो बेस्ड टॉनिक जे आपल्याला भेटतील तर त्याचाच वापर या ठिकाणी करा. आता नंबर दोनचा मुद्दा येतो, आपण नागाळी मारली त्याच्यानंतर झाडांची लांबी वाढवली, परंतु झाडाचे पानं आपल्याला रुंदरांत पाहिजे, म्हणजे जेणेकरून पत्रवाळीसारखे पानं झाले पाहिजे. हाच फॉर्म्युला आपला आज या ठिकाणी काम करणार आहे, म्हणजे ते आहे सिलिकॉन. या ठिकाणी सिलिकॉन जे चांगल्या कंपनीचे येतं मित्रांनो त्याच सिलिकॉनचा वापर करा, जेणेकरून त्याचे शंभर टक्के रिझल्ट आपल्याला या ठिकाणी भेटले पाहिजे. तर ही झाली आपली फवारणीची प्रोसेस, जेणेकरून आपल्या झाडावरती नागाळी पहिले आपण कंट्रोल केली, त्याचबरोबर अमिनो टॉनिक मारलं आणि त्याच्यामध्येच सिलिकॉन ऍड केलं, म्हणजे आपले तिन्ही गोष्टी ह्या व्यवस्थित फवारणीमध्ये आल्या. याच्याबरोबर मित्रांनो स्टिकरचा वापर नक्की करा. सिलिकॉन बेस्ड स्टिकर जे असतं तर ते पूर्ण औषध पानावरती पांगायला मदत करतं आणि त्याच्यानंतरच पूर्ण क्रिया ही व्यवस्थित होते. त्यासाठी या ठिकाणी स्टिकरचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो पानं जे असतात तर पानामध्ये सेल डिव्हिजन खूप महत्वाचं असतं. तर या ठिकाणी आपल्याला जे पान आहे तर याची साईज वाढवणं गरजेचं आहे, तेव्हाच या ठिकाणी पूर्ण प्रकाश संश्लेषण क्रिया ही व्यवस्थित होते आणि त्याच्यानंतरच झाडामध्ये जे अन्नद्रव्य येतं तर ते चयापचयाची क्रिया होऊन त्याच्यानंतर झाडामध्ये स्टोरेज तयार होतं आणि त्याच्यापासूनच आपल्याला फुल भेटतं, फळ भेटतं. तर सर्वात महत्त्वाचा घटक आहे ही मोसंबीच्या झाडावरची पाने. तर पाने जपायला शिका, बाकी सगळ्या क्रिया ऑटोमॅटिक घडणार आहे आणि आपल्याला फळधारणा सुद्धा एकदम चांगली भेटणार आहे. तर मित्रांनो आता याच्यामध्येच आपल्याला एवढ्याने भागणार नाही, तर आपल्याला झाडं जर पिवळेपणा आलेला असेल झाडावरती, त्याचबरोबर पानाची साईज वाढवायची, खालून खालून खायला देणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. कुस्ती करायला न्यायचं असेल तर त्याला पहिल्यापासून खाऊ पिऊ घालावं लागतं, तेव्हा तो त्या दिवशी कुस्ती करतो. तसंच आपल्याला झाडाला खाऊ पिऊ घालणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपली झाडं ही तंदुरुस्त होणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला वॉटर सोल्युबलच्या माध्यमातून काही खतांचा पुरवठा करणं गरजेचं आहे. मित्रांनो खत कोणतं द्यायचं तर खत साधं आहे की ज्याच्यामध्ये तिन्ही ग्रेड असतात, एकोणीस एकोणीस एकोणीस. या ठिकाणी आपल्याला नत्र स्फुरद पालाश या तिन्हीची पूर्तता खालून वॉटर सोल्युबलच्या माध्यमातून करायचे आणि त्याचं प्रमाण असणार प्रति एकर. या ठिकाणी वापर आपल्याला एकोणीस एकोणीसचा करायचा आहे. मित्रांनो त्याच्यानंतर दुसरा मुद्दा जो येतो तो म्हणजे या ठिकाणी परत आपल्याला पुन्हा एकदा मायक्रोरायझाचा वापर या ठिकाणी करायचा आहे.
मायकोरायझा याच्यासाठी वापरायचं मित्रांनो की ज्या वेळेला आपल्या झाडामध्ये ज्या मुळा असतात, मुळा पण डेव्हलप होणं गरजेचं आहे. जितक्या मुळा खाली डेव्हलप तितकंच झाड वर स्पीडनं चालत असतं. किंवा ज्या झाडामध्ये ज्या खाली मुळा असतात तर या मुळांना जेवढा अन्नद्रव्य फास्टमध्ये भेटेल तर तेवढंच झाडाची साईज किंवा झाडाची आगरी वर तेवढी फास्टमध्ये चालत असते. आपल्याला इथं मायकोरायझा घेणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये दोन प्रकार पडतात, एक इंडो मायकोरायझा आणि एक ॲक्टो मायकोरायझा. तर या ठिकाणी ज्या वेळेला एक आतमध्ये वास्तव्य करतो आणि एक जो असतो तो बाहेरील आवरणामध्ये असतो, तर तो झाड मायकोरायझाला कार्बोहायड्रेट्स पुरवतात, त्याचबरोबर शर्करा पुरवतात आणि त्याच्यानंतर झाडांच्या जीवावर मायकोरायझा जगतो आणि मायकोरायझा आसपास पडलेलं अन्नद्रव्य हे झाडांना पुरवठा करतात. मित्रांनो, या ठिकाणी झाड झाड मायकोरायझाला पोचतं आणि मायकोरायझा ह्या झाडांच्या मुळाला चालना देतं आणि त्याचबरोबर मुळांची सुद्धा या ठिकाणी वाढ व्हायला सुरुवात होते आणि चांगल्यापैकी जितक्या मुळा वाढतील तितकं अन्नद्रव्य ग्रहण करतात आणि त्याच नंतर झाडांची वर साईज त्याच्यावरती अवलंबून असते. त्यासाठी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मायकोरायझा सुद्धा वापरायचा आहे आणि परत पुन्हा एकदा आपल्याला ज्या वेळेला सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर या ठिकाणी परत खालून ड्रीपद्वारे करायचा आहे, जेणेकरून जी पण सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आपल्या जमिनीमध्ये असेल तर ती कमतरता भरून आपल्याला या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याच्या माध्यमातून करायची. म्हणजे चांगल्या कंपनीचं कोणतं पण आपण सूक्ष्म अन्नद्रव्य घेऊन जमिनीच्या माध्यमातून खालून दोन किलोपर्यंत प्रति एकरी हे सोडू शकतो. सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज भागल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दुसरी काहीही देण्याची गरज आपल्याला भासणार नाही, जेणेकरून आपण वरतून तर हे सगळं दिलेले आणि खालून सुद्धा ज्या वेळेला झाडांना मुळांना खाद्य देतो तर त्या वेळेला खालून खाद्य आणि वरून आपण रोगराईचं नियंत्रण केलं, त्याचबरोबर पानांची साईज चांगली व्हावं याच्यासाठी आपण सिलिकॉनचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर झाडांचे जे आगरीची लांबी वाढण्यासाठी त्यासाठी आपण ॲमिनोबेस टॉनिकचा वापर केलेला आहे आणि या ठिकाणी नागाळी न यावं यासाठी आपण एक चांगल्या प्रोडक्टची आपण या ठिकाणी त्याची सुद्धा स्प्रे आपण या ठिकाणी घेतोय. तर या अशा पद्धतीनं आपल्या झाडांवरती आपल्या झाडावरती जे पण मोसंबी बागेवरतील पानांची संख्या असेल किंवा इतर कोणतीही बाग असली तर त्याच्यावरती आपण चांगल्यापैकी पानावरती नियंत्रण मिळवू शकतो आणि पानं आपल्या झाडांची पानांची संख्या सुद्धा वाढू शकते आणि पानांची साईज सुद्धा चांगल्या रीतीने वाढू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.